खूप रात्र झाली होती. सर्व लोक त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये अगदी शांततेत झोपले होते, परंतु माझी झोप मात्र पूर्णपणे उडाली होती. माझी शांतता हरवली होती. माझ्या डोळ्यांनी इतक्या मुश्किलीने जे सुंदर स्वप्न पाहिली होती ती तुटताना दिसत होती. मी बेचैनीने खोलीमध्ये फेऱ्या मारत होते. मला एक क्षण देखील शांतता मिळत नव्हती. काश मी माझ्या सौंदर्याचा आणि तारुण्याचा इतका चुकीचा वापर केला नसता तर आज हा दिवस मला पाहावा लागला नसता. अचानक मोबाईलची स्क्रीन ऑन झाली आणि मी अगदी धावतच फोनकडे गेले. मेसेज पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की मोबाईलच्या स्क्रीनवरचे फोटो पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली. स्क्रीनवर माझे अन्वित सोबतचे नको त्या अवस्थेतले फोटो होते. ते असे फोटो होते जे एखाद्या संस्कारी कुटुंबाला उद्ध्वस्त करायला पुरेसे होते. असे फोटो जे एका मुलीच्या आयुष्याला एका क्षणात उद्ध्वस्त करू शकत होते. आणि ते फोटो पाठवणारा दुसरा कोणी नाही तर अन्वितचा मित्र होता. फोटो पाठवल्यानंतर त्याचा एक मेसेज देखील आला, ज्यामध्ये हॉटेलचं नाव आणि टाईम सांगितलं गेलं होतं की जर उद्या मी तिथे पोहोचले नाही तर हे सगळे फोटो माझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाठवले जातील. त्यामुळे ना फक्त माझं लग्न मोडणार होतं तर माझ्या आईवडिलांचा मान सन्मान, त्यांचा माझ्यावरचा जो विश्वास होता ते सगळं मातीमोल झालं असतं. माझ्याजवळ त्या हॉटेलमध्ये जाण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तिथे माझ्यासोबत तो काय करणार होता त्याचा मला पूर्णपणे अंदाज होता. मी येणाऱ्या वेळेसाठी अगदी थरथरत होते. माझं नाव इरा आहे. मी एका उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी आहे. माझ्या आईवडिलांनी मला चांगलं शिक्षण देण्यासाठी चांगल्या कॉलेजमध्ये पाठवलं. माझं वय 17 वर्ष होतं आणि मी दिसायला खूप सुंदर होते. प्रत्येक सुंदर मुलीप्रमाणे मला देखील माझ्या होणाऱ्या जीवनसाथीबद्दल स्वप्न पाहण्याची सवय होती. माझी इच्छा होती की कोणीतरी माझ्यावर इतकं प्रेम करावं की मला अगदी राणीसारखं जपावं. माझ्यासाठी त्याने स्वतःचा जीव देण्यासाठी देखील मागे पुढे पाहू नये. आणि त्यात रोमॅन्टिक नोव्हेल्स वाचून वाचून माझे स्वप्न अधिकच उंचावले होते. माझ्या जीवनसाथीच्या त्या विचारांमुळे माझं लक्ष अभ्यासावर कमी होत होतं आणि त्या विचारांवर जास्त होतं. माझे आईवडील त्यांच्या कमाईतला बहुतेक हिस्सा माझ्या शिक्षणावर खर्च करत होते. माझे वडील एक रिटायर्ड प्रोफेसर होते. त्यांचं हे स्वप्न होतं की मी देखील त्यांच्याप्रमाणेच प्रोफेसर बनावं, कारण की शिक्षकाच्या नोकरीशिवाय पवित्र आणि चांगली नोकरी दुसरी कोणतीच नव्हती त्यांच्या नजरेत. त्यामुळेच माझ्या शिक्षणावर ते खूप लक्ष देत होते आणि मी होते देखील एकुलती एक. परंतु मी उद्धट मुलींप्रमाणे त्यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देत नव्हते. माझा विचार होता की अर्ध आयुष्य अभ्यास करून करून केस पांढरे केल्यानंतर देखील धक्के खाऊनच नोकरी मिळते, मग मला काय गरज आहे एवढं कष्ट घेण्याची. आणि तसंही मी दिसायला इतकी सुंदर होते की कोणत्याही श्रीमंत कुटुंबातलं स्थळ मला आरामात मिळालं असतं. आणि आई वडील देखील स्वतःच्या मुलांना यासाठी शिकवतात जेणेकरून त्यांचं लग्न एखाद्या चांगल्या कुटुंबात व्हावं. माझ्या विचारांमध्ये शिक्षण घेण्याचा याशिवाय दुसरा कोणताच हेतू नव्हता आणि माझ्या याच विचारांमुळे मी माझ्या क्लासमध्ये अगदी सामान्य होते आणि मी होती देखील एकुलती एक. आणि एकुलत्या एका मुलासाठी तर आई बाप माहीत नाही कोणती कोणती स्वप्न पाहत असतात.
माझे बाबा मला नेहमी समजावायचे की शिक्षण आपल्याला दुसऱ्यांपेक्षा वेगळं करतं, वरचढ करतं. शिक्षणाचा अर्थ फक्त नोकरी मिळवणं हा नाही, तर सुशिक्षित माणूस समाजात प्रत्येक पाऊल अगदी विचारपूर्वक उचलतो. लोकांसोबत कसं वागायचं, स्वतःला चांगला माणूस कसा बनवायचा हे सगळं आपल्याला शिक्षण तर शिकवतं. परंतु मी अशा पुस्तकी ज्ञानाला माझ्या मनात ठेवत नव्हते. माझा हेतू फक्त माझ्यासाठी एक हिरो शोधणे हाच होता, जो प्रत्येक संकटात माझी साथ देईल, तो माझ्यासाठी सर्व काही करेल, ज्यामुळे मला काहीच करावं लागू नये. कारण की एक स्त्री कमजोर असते, त्यामुळेच तिला मजबूत अशा पुरुषाची गरज असते. मी देखील एक नाजूक अशी मुलगी होते. मला तर अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारा पाहिजे होता, जो माझ्यासाठी पूर्ण समाजाशी लढेल. हेच विचार मनात ठेवून माझी एका मुलासोबत मैत्री झाली, जो कदाचित माझ्या त्या विचारांशी अगदीच मिळता होता. तो माझी क्लासमेट माधुरीचा भाऊ होता. नेहमीच तो माधुरीला सोडण्यासाठी आणि घेण्यासाठी यायचा. माझी नेहमीच त्याच्यासोबत नजरानजर व्हायची. तो दिसायला खूप सुंदर आणि हँडसम, श्रीमंत असा तरुण होता. त्याला पहिल्यांदाच पाहताच मला प्रेमाचा रोग लागला होता. रोजच्या रोज तो त्याच्या बहिणीकडून त्याच्या प्रेमाची कबुली मला पाठवायचा, ज्याला मी वरचेवर तर दुर्लक्षित करत होते, कारण की माझे संस्कार मला या सगळ्याची परवानगी देत नव्हते की मुलाच्या पहिल्याच प्रपोजलवर मी त्याला माझा होकार द्यावा. परंतु एकदा त्याने खूप महागडा मोबाईल मला पाठवला. मी खूपच गोंधळले, परंतु माझ्या मैत्रिणीने धमकी दिली की माझा भाऊ तुझ्याशिवाय मरून जाईल आणि मी देखील तुझ्यासोबत माझी मैत्री तोडून टाकेन जर तू माझ्या भावाने दिलेलं गिफ्ट ठेवलं नाहीस तर. आतून तर माझी देखील हीच इच्छा होती की माझ्यावर कोणीतरी असं प्रेम करावं की तो माझ्याशिवाय मरूनच जाईल. त्यामुळेच मी तो मोबाईल ठेवला. पहिल्यांदाच घरातल्यांपासून लपवून मी काहीतरी काम करत होते. मी तो मोबाईल माझ्या उशीखाली लपवून ठेवला. जेव्हा रात्री झोपण्यासाठी अंथरुणावर पडले तेव्हा बेचैनी खूप वाढली होती. सारखा सारखा मोबाईल हातात घेऊन पाहत होते. मोबाईल अजूनही ऑफ होता. रात्री जसा फोन ऑन केला, बॉयफ्रेंड नावाने सेव्ह असलेल्या नंबरवरून कॉल येऊ लागला. त्याने माझ्या परवानगीशिवाय आणि माझ्यासोबत काहीच न बोलता या नात्याला नाव दिलं होतं. आणि मग जसा मी फोन रिसीव्ह केला आणि फोन कानाला लावला, त्याने त्याच्या प्रेमाच्या शब्दांचा वर्षाव माझ्या कानांवर केला. बोलू लागला, इरा, जर आज देखील माझं तुझ्यासोबत बोलणं झालं नसतं तर मी तुझ्या घरी आलो असतो. तुझ्या आईवडिलांसमोर हात जोडले असते की देवासाठी माझ्या प्रेमाला माझ्या हवाली करा. मी एक क्षण देखील तुझ्यापासून लांब राहू शकत नाही. तू 18 वर्षांपासून या जगामध्ये आहेस, परंतु मी हैराण आहे की तू मला आता का भेटली आहेस. इतकी वर्ष तू कुठे लपून बसली होतीस? तुझं सौंदर्य असं आहे की तुझ्यासाठी हजारो ताजमहाल बनवले जावेत. मी त्याचं बोलणं ऐकून अगदी हवेत उडू लागले. माझे कान सुन्न होऊ लागले. हे खरं होतं की माझ्याकडे आजपर्यंत अशी रोमॅन्टिक प्रेमाची कबुली कोणीच दिली नव्हती आणि आता कबुली दिली होती तर मी हवेत उडत होते. अन्वितसोबत बोलल्यानंतर मला चैनच पडत नव्हती.
अभ्यासामध्ये माझं लक्ष आधीपासूनच कमी झालं होतं आणि वरून परीक्षा देखील तोंडावर आल्या होत्या. परंतु मी पूर्ण पूर्ण रात्र त्याच्यासोबत फोनवर बोलत राहायचे. त्याला देखील कदाचित माझ्याशिवाय दुसरं कोणतंच काम नव्हतं आणि त्याला गरज देखील काय होती. तो श्रीमंत बापाचा मुलगा होता. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला होता. काही काम नसतं केलं तरी देखील त्याच्या आयुष्यात कोणतं संकट येणार नव्हतं. परंतु मी माझ्या आईवडिलांच्या स्वप्नांना माझ्या पायाखाली तुडवलं होतं. रिझल्ट पाहून माझे बाबा काहीच म्हणाले नाही, परंतु मी थोड्या वेळासाठी शरमले होते की मला पासिंग मार्क्स देखील मिळाले नाहीत. परंतु अन्वितच्या बोलण्याने पुन्हा माझं मन रमवलं होतं. तो बोलू लागला, तुला काय गरज आहे त्या पुस्तकांमध्ये डोकं घालायची? मी आहे ना, मी तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करेन, अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपेन. बस एकदा तू मला भेट. आता फोनवर दिवस घालवणं मुश्किल आहे, खूप बेचैन आहे मी. मी म्हणाले, मी तुला भेटू शकत नाही. तू फक्त तुझ्या आईवडिलांना माझ्या घरी पाठव आपल्या लग्नासाठी, त्यानंतर मग रोजच्या रोज भेट मला. अन्वित माझं बोलणं ऐकून बोलू लागला, अरे यार, आता अजून आपल्या लग्नाचं वय झालं नाही. तू फक्त 18 वर्षांची आहेस. इतक्या लवकर तुझ्या घरातले तुझं लग्न कसं लावून देतील? परंतु मी म्हणाले, हा माझा प्रॉब्लेम आहे, मी माझ्या आईवडिलांना समजावेन. तो बोलू लागला, अच्छा, पण त्याआधी एकदा भेटायला तर ये ना गं, त्यानंतर लग्न देखील करू. जर उद्या तुम्हाला भेटायला आली नाहीस तर खरंच मी विष खाऊन मरून जाईन. असं बोलून त्याने फोन कट केला. तो खूपच भावनिक असा माणूस होता. त्याला फक्त माझ्या तोंडातून होकार ऐकणंच पसंत होतं. नकार देण्याचा तर प्रश्नच येत नव्हता. मी बेचैनीने इकडे तिकडे फेऱ्या मारू लागले. फोनवर बोलणं वेगळी गोष्ट होती, परंतु भेटायला जाणं हे मला देखील पटत नव्हतं. तो इतका भावनिक होता की माहीत नाही मला भेटून तो काय काय करणार होता. माझ्या घरातल्यांचे असे विचार नव्हते की मला बाहेर फिरण्याची परवानगी देणार होते, परंतु अन्वित तर माझं काहीच बोलणं ऐकत नव्हता. मी त्याला सारखे सारखे फोन केले. त्याने ॲड्रेस पाठवला की जर तू उद्या इथे आली नाहीस तर माझं मेलेलं तोंड पाहशील. मी खूपच टेन्शनमध्ये आले. संध्याकाळ होताच बेचैनी खूपच वाढली. त्यामुळेच मला फक्त एकच बहाणा सुचला. मी मम्मीला म्हणाले, मम्मी, परीक्षेच्या नाईट स्टडीसाठी मला माधुरीच्या घरी जायला लागेल. माझ्या आईवडिलांनी मला कधीच अडवलं नव्हतं, कुठे येण्या जाण्यामध्ये अडवलं नव्हतं आणि अभ्यासाबाबतीत तर ते माझ्यावर डोळे बंद ठेवून विश्वास ठेवत होते. त्यामुळे मम्मीने मला परवानगी दिली. बाबा देखील म्हणाले, जा आणि अगदी मनापासून अभ्यास कर. मला त्यांचं बोलणं ऐकून स्वतःचीच खूप लाज वाटत होती, परंतु माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. अन्वितने खरंच त्याच्यासोबत काहीतरी केलं असतं तर मी देखील कदाचित स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. त्यामुळेच मी त्याने सांगितलेल्या हॉटेलवर पोहोचले. मी व्हाईट कलरचा वन पीस घातला होता. त्यामध्ये माझं सौंदर्य अजूनच खुलून आलं होतं.
ती आमची पहिली भेट होती. माझा हेतू त्याच्यासोबत अनैतिक वागण्याचा नव्हता. उलट मी त्याला समजावण्यासाठी तिथे आले होते, कारण की फोनवरून त्याला माझं बोलणं समजतच नव्हतं. विचार केला होता समोरासमोर बसून बोलेन, त्याला सांगेन की तुझ्या घरातल्यांना माझ्या घरी पाठव. तसंही तो जेव्हा मला अशा प्रकारे इतक्या जवळ पाहिल तेव्हा त्याला समजावून सांगणं अगदी सोपं होईल. त्याला माझं बोलणं ऐकावंच लागेल. मी याच विचारात हॉटेलला पोहोचले. हॉटेल खूपच मोठं, आलिशान आणि सुंदर होतं. मी रूम नंबर काउंटरवर उभ्या असलेल्या मुलीला विचारला, तेव्हा तिने वरती जाण्याचा इशारा केला. तेव्हा मी खोलीच्या दारासमोर उभी राहिले. तेव्हा माझ्या मनाची अवस्था खूपच विचित्र होती. विचार केला की इथून मागे फिरावा का, परंतु विचार करण्याच्या आधीच दरवाजा उघडला होता. समोर अन्वित उभा होता. त्याच्या डोळ्यांमध्ये अशी धुंदी होती, असं वाटत होतं की रात्रभर तडफडत राहिला आहे. त्याने माझा हात पकडला, मला आतमध्ये घेऊन आला. दार बंद केलं. मी म्हणाले, हे बघ अन्वित, मी फक्त इथे तुझ्यासोबत बोलायला आली आहे, कारण की तू मला धमकी दिली होतीस. तो बोलू लागला, नशीब तू माझ्या प्रेमाचा मान ठेवलास. तो मला बेडवर घेऊन आला. स्वतः अगदी बिनधास्तपणे माझ्या समोर बसला. बोलू लागला, आज तू एखाद्या अप्सरासारखी दिसत आहेस. मी तुला हात लावल्याशिवाय राहू शकत नाही. तुझ्याकडून माझे सगळे अधिकार वसूल करेन. मी त्याचं ते बोलणं ऐकून खूप घाबरले. म्हणाले, नाही, तू मला हात देखील लावणार नाहीस. जर इतकंच प्रेम आहे तर तुझ्या आईवडिलांना माझ्या घरी पाठव. त्यांना सांग की माझ्या आईवडिलांकडून माझा हात मागावा. तो बोलू लागला, अगं हो, त्यांना देखील पाठवेन, टेन्शन घेऊ नकोस, माझ्यावर विश्वास ठेव आणि प्रेमामध्ये तर सर्व काही माफ असतं, घाबरतेस कशाला? मी म्हणाले, आमच्या इथे असं मुलामुलीची मैत्री चांगली मानत नाहीत, त्यामुळेच तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. परंतु त्याने माझं काहीच ऐकलं नाही. जेव्हा मुलगा मुलगी दोघे एकटेच असतात तेव्हा त्या दोघांमध्ये तिसरा राक्षस असतो आणि हाच राक्षस त्याच्यावर हावी झाला होता. मी देखील अगदी असहाय्य झाले, कारण की तो प्रेमामध्ये प्रत्येक सीमा पार करणं नैतिक मानत होता. मी जरी विरोध केला असता तरी देखील त्याने माझं काहीच ऐकलं नसतं. मी माझ्या आईवडिलांच्या स्वप्नांना, संस्कारांना त्या चार भिंतीच्या आत अगदी सोडून टाकलं होतं. जेव्हा त्याने त्याचं सगळं प्रेम माझ्याकडून वसूल करून घेतलं तेव्हा मी म्हणाले की जर आता तू माझ्या घरी तुझं स्थळ पाठवलं नाहीस तर मी विष पिऊन मरून जाईन, कारण की मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकली आहे. तो माझं बोलणं ऐकून हसू लागला. बोलू लागला, एकतर तुम्ही मुली खूपच इमोशनल असता गं. एका मुलाने जरा काही प्रेम दाखवलं तर लगेचच लग्न लग्न याचा अगदी तगादा लावता. मला त्याचं ते बोलणं अजिबात आवडलं नव्हतं. मी म्हणाले, लग्न एका स्त्रीला पूर्ण करतं आणि तू तुझे सगळे अधिकार लग्नानंतर देखील वसूल करू शकला असतास माझ्याकडून. तो बोलू लागला, हो हो ठीक आहे, मी माझ्या आईवडिलांसोबत बोलेन. मी म्हणाले, मी वाट पाहीन. असं बोलून मी तिथून निघून आले. परंतु माझी प्रतीक्षा प्रतीक्षाच राहिली.
त्यानंतर ना त्याने माझा कोणता फोन रिसीव्ह केला आणि नाही माझ्यासोबत बोलत होता. मी वेड्यासारखी त्याला फोनवर फोन करत होते. माझ्या मैत्रिणीला देखील कित्येक वेळा सांगितलं की तुझ्या भावाला सांग मला फोन करायला. ती बोलू लागली, दादा तर बाहेरच्या देशात गेला आहे. मी अजूनच टेन्शनमध्ये आले की अचानक तो देशाबाहेर का गेला, मला असं अर्ध्या वाटेत सोडून. माझं मन ही गोष्ट स्वीकारत नव्हतं की तो मला फसवत आहे, परंतु जी परिस्थिती सांगत होती ती देखील काही चुकीची नव्हती. मीच वेडी होते जी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला भेटायला गेले होते. मी दिवस रात्र बेचैनीने फेऱ्या मारायचे. माझे आईवडील देखील माझ्यामुळे टेन्शनमध्ये आले की अचानक माझी तब्येत इतकी खराब कशी झाली, माझ्या डोळ्यांखाली काळी काळी वर्तुळं का झालीत. माझ्या वडिलांनी माझ्याकडून आशा सोडली नव्हती, त्यामुळेच त्यांनी पुन्हा माझं ॲडमिशन करून घेतलं. मी पुन्हा कॉलेजला जाऊ लागले. त्या दरम्यान माझा अन्वितसोबत कोणताच कॉन्टॅक्ट झाला नाही. मी खूप प्रयत्न केले. एकदा तर त्याच्या घरी देखील गेले, परंतु तिथे कुलूप लावला होता. मी उदास होऊन परत आले. मी शेवटी हकीकत स्वीकारली की माझी खूप मोठी फसवणूक झाली आहे. मी तर माझी इज्जत देखील खराब केली होती. मला प्रेम देखील मिळालं नाही. मी यातून खूप जास्त तुटले होते. पूर्ण लक्ष अभ्यासात केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. असेच दिवस निघून जात होते आणि यावेळेला मी परीक्षेमध्ये पास झाले, कारण की मी मन लावून अभ्यास केला होता. जो डाग माझ्यावर लागला होता तो डाग पुसण्याचा मी अयशस्वी प्रयत्न करत होते. सेकंड इयरच्या रिझल्टनंतर माझ्या वडिलांनी मला विचारलं की पुढे तुला काय शिकायचं आहे. तेव्हा मी म्हणाले, बाबा, जी तुमची इच्छा असेल ते मी करेन, जे तुम्ही सांगाल. माझ्या बाबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागले की मी विद्यापीठात तुझं ॲडमिशन घेतलं आहे. मला आशा आहे की माझी मुलगी मला कधीच निराश करणार नाही आणि मन लावून अभ्यास करेल आणि ते स्वप्न नक्कीच पूर्ण करेल जे स्वप्न तिच्या बाबांनी तिच्यासाठी पाहिलं आहे. माझ्या बाबांचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझे आईवडील माझ्यावर इतके खुश होते, त्यांना माझा इतका अभिमान होता आणि मी त्यांच्या पाठीत सुरा खुपसला होता. मी आता इतर कोणावरही विश्वास ठेवण्याच्या लायकीची राहिली नव्हते. विद्यापीठ जॉईन करून मला काही महिने झाले होते. त्याच दरम्यान माझ्यासाठी स्थळं येऊ लागली. मी सौंदर्यामध्ये कुणापेक्षाही कमी नव्हते, त्यामुळेच चांगल्यातल्या चांगल्या कुटुंबातलं स्थळ माझ्यासाठी येऊ लागलं. माझे आईवडील विचारात पडले. माझ्या बाबांना तर मला खूप शिकवायचं होतं, परंतु माझ्या आईचा विचार होता की माझी अगदी इज्जतीने सासरी पाठवणी केली जावी. शिक्षण तर लग्नानंतर देखील सुरू ठेवलं जाऊ शकतं. कदाचित आई स्वतःच्या मुलीसाठी खूपच काळजीत असते आणि जर त्यात मुलगी सुंदर असेल तर आईची रात्रीची झोप उडून जाते. त्यामुळेच तिची इच्छा होती की मी कोणासोबत तरी माझा संसार उभा करावा. माझं मन आता कोणतंही नातं बनवण्यासाठी तयार होत नव्हतं आणि नाही मला लग्न करायचं होतं. मी प्रत्येक मुलाला अन्वितप्रमाणे समजू लागले, परंतु माझ्या आईने तर माझ्या वडिलांचं देखील ऐकलं नाही आणि माझं लग्न एका चांगल्या कुटुंबात ठरवलं गेलं. मी देखील आईच्या होला हो दर्शवला. मला तिला अजून लाजवायचं नव्हतं, त्यामुळेच माझा प्रणीतसोबत साखरपुडा झाला. तो एक चांगला आणि समजूतदार मुलगा होता. मी एकदाच नजर भरून त्याला पाहिलं होतं. त्याची आई आमच्या घरी ये जा करायची. खूप चांगल्या स्वभावाची बाई होती. ती या नात्यामुळे खूप जास्त खुश होती. मला देखील माझ्या आयुष्यात पुढे जायचं होतं.
मला माझा भूतकाळ पूर्णपणे विसरून जायचं होतं, परंतु मला अंदाज नव्हता की माझा गुन्हा, माझा भूतकाळ माझा पाठलाग करत इथपर्यंत येईल. याच दरम्यान माझ्या मोबाईलवर कुणाचा तरी फोन आला. मी फोन रिसीव्ह केला तेव्हा तो बोलू लागला की तू इरा बोलतेस का? मी म्हणाले हो, आपण कोण? तो बोलू लागला मी अन्वीचा मित्र बोलत आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. इतक्या वर्षांनंतर मी अन्वितचं नाव ऐकलं होतं. माझं अंग थरथरू लागलं. मी म्हणाले कोण अन्वित? मी कोणत्याही अन्वितला ओळखत नाही, सॉरी, रॉंग नंबर. असं बोलून फोन जोरात कट केला. परंतु दुसऱ्या क्षणी मोबाईलच्या स्क्रीनवर जे काही मला दिसलं त्याने तर माझं अगदी अवसानच गळून पडलं, कारण की ते माझे आणि अन्वितचे नको त्या अवस्थेतले फोटो होते. ते फोटो त्याच हॉटेलमधून घेतले होते. माझे फोटो स्क्रीनवर झगमगत होते. ज्या रात्रीच्या रहस्यामुळे मी अजूनपर्यंत घाबरत होते ते रहस्य असं अचानक समोर येईल याचा मला अंदाज नव्हता. माझे हातपाय सुन्न पडले. इतक्यात अन्वीच्या मित्राचा मेसेज आला की जर तू उद्या मला या हॉटेलमध्ये भेटायला आली नाहीस तर मी हे फोटो तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाठवेन. मी म्हणाले तुला माझ्याकडून काय पाहिजे आणि अन्वित तो कुठे आहे? मला त्याच्यासोबत बोलायचं आहे. तो बोलू लागला अन्वित त्याने वापरलेली वस्तू पुन्हा वापरत नाही, त्याने वापरलेल्या वस्तूंना तो पुन्हा हात लावत नाही, परंतु मला तो खूप आवडलीस, त्यामुळेच मी विचार केला की एकदा मी देखील ट्राय करावं. हे ऐकून तर माझ्या चेहऱ्यावरचा रंग अगदीच उडाला होता. माझ्या हृदयाची धडधड अगदी वेगाने वाढू लागली. मी म्हणाले लाज वाटली पाहिजे तुला आणि अन्वितला सांग मी त्याला कधीच माफ करणार नाही. तो बोलू लागला की त्याच्याकडून माफी तू स्वतः माग, आधी माझं बोलणं ऐक, तू उद्या मी सांगितलं तिथे यायचं आहेस. मी म्हणाले मी अजिबात तिथे येणार नाही. एकदा मी जी चूक केली आहे ती चूक मी पुन्हा करणार नाही. त्यावर तो बोलू लागला तू इथे न येऊन खूप मोठी चूक करशील, तुझं आयुष्य बर्बाद होईल. असं बोलून त्याने फोन कट केला. आता मला समजत नव्हतं की मी कुठे जावं. मी आयुष्याच्या अशा वळणावर उभी राहिले होते की इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती झाली होती. सुरुवातीला विचार केला की मम्मीला सांगते, परंतु मला माझ्या आईचा मान सन्मान मोडायचा नव्हता. होणाऱ्या नवऱ्यासोबत बोलणं देखील व्यर्थ होतं, कारण की मी त्याला ओळखत देखील नव्हते. मला नव्हतं माहीत की त्याचा स्वभाव कसा आहे आणि कोणीही नवरा स्वतःच्या बायकोचे असे फोटो पाहून ते लग्न लगेचच मोडणार होता. पूर्ण रात्र माझी खोलीमध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत गेली होती, परंतु मला कोणताच उपाय सापडत नव्हता. जेव्हा दुसऱ्या सकाळी मी त्या हॉटेलच्या खोलीत पोहोचले तेव्हा समोरचं दृश्य पाहून मला खूप मोठा धक्का बसला, कारण की तो एक मित्र नव्हता तर ती 4-5 मुलं होती जी खोलीत बसून माझी वाट पाहत होती. माझ्या हृदयाची धडधड खूपच वेगाने वाढू लागली. मी त्यांना विचारलं, तुम्ही लोक कोण आहात आणि तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे? ते बोलू लागले की एका मुलीला एका खोलीमध्ये बोलवण्याचा हेतू फक्त एकच असतो आणि तू इतकी निरागस तर नक्कीच नाहीस. तू तर हा अनुभव आधी देखील घेतला आहेस. माझी हिंमत होत नव्हती की मी त्यांचा थोबाड फोडावं.
अचानक खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि प्रणित आतमध्ये आला. त्या सर्व लोकांना कदाचित त्याच्या येण्याची अपेक्षा नव्हती, त्यामुळेच आश्चर्याने त्याचं तोंड पाहू लागले. प्रणितने सर्वांच्या तोंडावर एक एक मुका मारला आणि बोलू लागला, लाज वाटत नाही एका लाचार मुलीचा फायदा उचलायला? खबरदार जर माझ्या होणाऱ्या बायकोसोबत कोणी उद्धटपणे वागण्याचा प्रयत्न केला किंवा एक नजर देखील तिला वर करून पाहिलं तर. मी पोलिसांना याची खबर दिली आहे, ते येतच असतील. तुम्ही लोक आता जेलमध्ये सडत राहा आणि तो नालायक माणूस, त्याला तर मी स्वतः बघेन. इतक्यातच पोलीस देखील आले आणि त्या सर्वांना अटक केलं. जेव्हा पोलीस त्यांना घेऊन निघून गेले तेव्हा प्रणित आणि मी खोलीमध्ये एकटेच राहिलो होतो. मी माझी मान खाली झुकवून त्याच्यासमोर आरोपीप्रमाणे उभी होते. आता जी काही शिक्षा तो माझ्यासाठी ठरवेल ती मला कबूल असेल. खरं तर मी इथे येण्यापूर्वी प्रणितला फोन केला होता, कारण की मला त्या परिस्थितीत दुसरं काही सुचत नव्हतं आणि मी माझ्या होणाऱ्या नवऱ्यापासून माझा तो डाग लावलेला भूतकाळ लपवू इच्छित नव्हते. कारण आज ना उद्या अन्वीच्या मित्राने प्रणितला हे सगळं सांगितलं नसतं याची काहीच खात्री नव्हती. त्यामुळे मी निर्णय घेतला की मी त्याला सर्व काही खरं सांगेन. पुढे तो जो काही निर्णय घेईल तो मला मंजूर असेल. तो एक समजूतदार आणि संस्कारी मुलगा होता, विचारी मुलगा होता. त्याने माझं बोलणं व्यवस्थितपणे ऐकलं. बोलू लागला की मला त्या हॉटेलचा पत्ता सांग आणि तू देखील उद्या तिथे पोहोच, पुढे मी स्वतः सांभाळेन. आता मी त्याच्यासमोर नजर झुकवून उभी होते. माझ्या डोळ्यांमध्ये लाज होती आणि मी नजर जमिनीवरच टिकवून होते. माझी हिंमत होत नव्हती की जमीन फुटावी आणि मी त्या आतमध्ये सामावून जावं. प्रणित माझ्याजवळ आला. त्याने माझे दोन्ही हात पकडले. बोलू लागला, तू मला सगळं खरं सांगून खूप चांगला निर्णय घेतला आहेस. काम तर तू चुकीचं केलं आहेसच, परंतु तेव्हा तुझं जे कच्चं वय होतं त्या वयात तर मुली खूप साऱ्या चुका करतात आणि काही दिवसांच्या खोट्या प्रेमामध्ये येऊन स्वतःच्या आईवडिलांचं आयुष्यभराचं प्रेम विसरून जातात. आपण सर्व देखील आपापल्या आयुष्यात काही ना काही चुका, काही ना काही गुन्हे करून जातो आणि जेव्हा आपल्याला त्याची जाणीव होते तेव्हा आपण देवाकडे माफी मागतो. देव तर आपल्याला माफ करतो, कारण की तो खूपच दयावान आहे. परंतु आपण मनुष्य एकमेकांना माफ करू शकत नाही. परंतु काही माणसं अशी असतात ज्यांचं मन खूप मोठं असतं. ज्या प्रकारे तू माझ्याकडून रात्री माफी मागितली होतीस, तुझा लाचारपणा व्यक्त केला होतास, तेव्हा मला तू फक्त माझी होणारी बायको नाही वाटलीस, तर एक लाचार झालेली मुलगी वाटलीस, जिला मदतीची खूप गरज होती. आणि मी तेच केलं जे एका समजूतदार मुलाला करायला पाहिजे होतं. जर मी तुझी साथ दिली नसती तर कदाचित तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. त्यामुळेच मी ठरवलं की मी हे लग्न मोडणार नाही आणि मी तुला स्वीकारण्यासाठी तयार आहे. त्याचं शेवटचं बोलणं ऐकून मला माझ्या कानांवर विश्वास बसला नाही की कोणी पुरुष इतका देखील चांगला असू शकतो का? मी तर प्रत्येक पुरुषाला अन्वितप्रमाणे समजत होते, परंतु प्रणित खरंच खूप चांगला मुलगा होता आणि मला अशा जीवनसाथीची गरज होती. माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. मला समजत नव्हतं की मी कशा प्रकारे त्याचे आभार मानावेत किंवा त्याच्याकडून कशी माफी मागावी.
शेवटी मी तुम्हा सर्व मुलींना सांगू इच्छिते की कच्च्या वयातलं प्रेम कच्च्या रंगाप्रमाणे असतं, जे वरवरून तर खूप छान दिसतं, परंतु जेव्हा तो रंग उतरतो तेव्हा ती भिंत आधीपेक्षा देखील खराब दिसते. त्यामुळेच प्रेम करण्यापूर्वी विचार देखील करा आणि चौकशी देखील करा, सगळ्यांचा विचार देखील करा. काय माहीत अन्वितप्रमाणे एखादा मुलगा तुमच्या भावनांसोबत खेळण्यासाठी जाळं अंथरून बसला असेल. या कथेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.